नकार दिला. मग दिवाणी केसेसमध्ये ज्यावेळेस तुम्ही नोटीस किंवा समन्स घ्यायला नकार देता त्यावेळेस कोर्ट जनरल कॉजेस ॲक्टचे कलम सत्तावीस प्रमाणे तुम्हाला समन्सची बजावणी झालेली आहे असं गृहीत धरतं. म्हणजे ज्या अर्थी तुम्ही ती नोटीस घेत नाही किंवा त्यात काय लिहिलेलं आहे हे मजकूर पाहत नाही, त्या अर्थी तुम्हाला त्या नोटीसमध्ये काय आहे हे माहीत आहे असं कोर्ट गृहीत धरतं आणि तुम्हाला माहीत असून देखील तुम्ही कोर्टामध्ये आला नाही असं गृहीत धरून कोर्ट जनरल कॉजेस ॲक्टचे कलम सत्तावीस प्रमाणे तुमच्या विरुद्ध एकतर्फा दावी दावा सुनावणी लावत असतो. जर समजा आता तिसऱ्या कंडिशनमध्ये बेलीफ तुमच्या दारात आला, तुम्ही ती नोटीस घेतली पण कोर्टामध्ये गेला नाही तर काय होईल? अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस बेलीफ बजावणी झाला असा रिपोर्ट कोर्टाला देत असतं त्यावेळेस कोर्ट नोटीस जाऊनही जर तुम्ही किंवा समन्स जाऊनही तुम्ही कोर्टात आला नाही म्हणून कोर्ट तुम्हाला तुमच्यावर केलेले आरोप किंवा दे दिवाणी स्वरूपाचा जो केलेला दावा आहे तो तुम्हाला मान्य आहे. कारण एखाद्या व्यक्तीला आपण ज्यावेळेस एखादं आरोप करत असतो, ॲलिगेशन करत असतो आणि तो व्यक्ती जर गपचीप ऐकून घेतो, त्याला काही उत्तर देत नाही, याचा अर्थ